संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी प्रशासन सज्ज. एन डी आर एफ तसेच महानगरपालिका अग्निशमन दल यांनी संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यासाठी आवश्यक असलेले प्रशिक्षण व प्रत्यक्ष पूर परिस्थितीबाबत येणाऱ्या समस्या हाताळण्याचे प्रात्यक्षिक आज जिल्हाधिकारी अशोक काकडे व सत्यम गांधी आयुक्त यांच्या समक्ष दाखवण्यात आले आहे. यावेळी महापुरात बुडणाऱ्यांना बचाव कार्य अंतर्गत करावयाच्या कृतीबाबत प्रात्यक्षिक दाखवण्यात आले आहे. बोटीचे प्रात्यक्षिक देखील दाखवण्यात आले. एन डी आर एफ टीमचे प्रमुख संतोष कुमार तिवारी व त्यांची चोवीस जवानांची टीम तसेच अग्निशमन दलाच्या प्रमुख सुनील माळी त्यांची एकतीस जवानांची टीम यांनी प्रात्यक्षिक दाखवले आहे. महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या सात बोटी यावेळी तयार ठेवण्यात आल्या होत्या. त्याबरोबर आवश्यकता असलेले सर्व साहित्यासह सर्व टीम उपस्थित होती.
जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आज महानगरपालिकेने आपत्ती व्यवस्थापनाच्या बाबतीत, विशेषतः महापुराच्या बाबतीत जी तयारी केलेली आहे ती पाहण्यासाठी आयुक्त सांगली महानगरपालिका सत्यम गांधी साहेब आणि मी आणि आमच्या सगळ्या टीम्स आज आम्ही इथं आलो होतो. आज या ठिकाणी बुडणाऱ्या पाण्यामध्ये बुडणाऱ्या माणसाला वाचवण्याची मॉकड्रिल आम्ही घेतलेली आहे. तर या मॉकड्रिल अत्यंत व्यवस्थितपणे आणि ज्याला आपण कॉर्डिनेशननी ही मॉकड्रिल पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर इथे आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जे काही पूर्वतयारी करावी लागते, लोकांनी त्याचं प्रदर्शन भरवलेलं आहे आणि या प्रदर्शनाचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन मी या ठिकाणी करतो. त्याचबरोबर आपल्याला हेही सांगतो, सांगली महानगरपालिकेने आता महापुराच्या परिस्थितीला सामना देण्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या दृष्टीतून प्रशिक्षणही झालेले आहेत. तरीसुद्धा ते वारंवार आता प्रशिक्षण घेऊन सर्वसामान्य लोकांचं जीवन महापुराच्या काळात सुद्धा कसं सुसह्य होईल आणि महापुराची दाहकता कशी कमी करता येईल यासाठीच आम्ही सर्वजण प्रयत्नशील आहोत. एन डी आर एफचे जे तुकडे आलेले आहेत तर त्याच्यामध्ये जी टीम आली ती आपल्याकडे साधारणतः एका आठवड्यापूर्वी जिल्ह्यामध्ये आलेली आहे आणि हा जो सगळा आपला महापुराचा पट्टा आहे, वाळवा, पलूस, मिरज आणि महानगरपालिका याच्यावर आमचा खरा तर फोकस आहे. आमचा फार मोठा फोकस शहरावर आहे, कारण साधारणतः इथे साधारणतः गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये साधारणतः ऐंशी ते नव्वद हजार लोकांचं आपल्याला स्थलांतर करावं लागलं होतं. शेवटी मानवी जीव हा सर्वात महत्त्वाचा आहे आणि त्याला जा कमीत कमी त्रास व्हावा आणि तो सुरक्षित राहावा यासाठी एन डी आर एफच्या टीम्समार्फत आम्ही लोकांना आधी प्रशिक्षित करणार आहोत. कारण आपण स्वतः प्रशिक्षित झालो तर आपण आपल्या कुटुंबाचं अधिक चांगल्या पद्धतीने आपण रक्षण करू शकतो आणि वेळेपूर्वी करू शकतो.
त्यासाठी एन डी आर एफच्या टीम्सला मी आपल्या सर्व लोकांना आवाहन करतो की एन डी आर एफच्या टीम जेव्हा प्रशिक्षण देतील तर कृपया सर्वांनी वेळ काढावा, प्रशिक्षण समजून घ्यावं आणि प्रशिक्षितसुद्धा व्हावं.
त्याच्यामध्ये N G O, civil society organisations आणि त्या एरियाचे जे काही जनप्रतिनिधी प्लस सामाजिक प्रतिनिधी असतील त्यांची पण मीटिंग घेऊन त्यांच्या त्यांना पूर परिस्थितीबाबत आम्ही जाग जागरूक करणार आणि पूर आला तर कसं काय निवारा केंद्रामध्ये शिफ्ट करायचं आहे, त्यांना कसं काही आपला सुविधा वगैरे उपलब्ध करून घ्यायचं आहे, ते सर सगळे आम्ही ब्रीफ करणार. त्याच्यानंतर महानगरपालिकाचे जे आपत्ती व्यवस्थापन केंद्र आहे तो पण ट्वेंटी फोर इंटू सेवन कार्यान्वित झालेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही तीन शिफ्टमध्ये लोकांना तैनात केलेलं आहे आणि जे आपला तीन नंबर आहे जे प्रॉपर्टी टॅक्सच्या बिलवर पण असतात आणि आम्ही बातमी पण दिलेलं आहे, ते नंबर पण कार्यान्वित आहे. अगर अगर कोणाला काही इन्फॉर्मेशन वगैरे घ्यायचे असेल नदीच्या पातळीच्या बाबतीत किंवा दुसऱ्या काही गोष्टीच्या बाबतीत, ते नंबरवर कॉल करून ते विचारू शकतात. याच्या व्यतिरिक्त आपला जे आप आपदा मित्र ॲप आहे आपत्ती मित्र, तो पण चालू झालेला आहे आणि त्याच्यावर आम्ही दर सहा तासात किंवा जेव्हा पाटबंधारे विभागाचे इन्फॉर्मेशन येते त्याप्रमाणे <clears throat> आम्ही त्याच्यावर कृष्णा घाटच्या जे काही नदी पातळीचे लेवल आहे तो पण आम्ही अपडेट करतो. महानगरपालिकेच्या वतीने आणि एन डी आर एफच्या वतीने सगळे तयारी परिपूर्ण झालेलं आहे. मी सांगलीकरांना आवाहन करतो की महानगरपालिका आणि प्रशासनाला फार फार सहयोग करा.